त्यांची गाडी देखील निघाली. त्यांची गाडी गेली वासरांची मगाशीच, सुगेवाल्यांची ना. हा जाऊ द्या. निघाला मार्शल देखील निघाला. ज्या बापदेव प्रसन्न मार्शल पाचशे करून नितलसकरांचा कुणाल शेट काठे. जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या गाडा मालक.
गाड्या लेवा. पाहतो गाड्या लेवा.
लक्ष द्या समोर.
सुंदर गाडी पळते, मन्याची गाडी नवीन खरेदी.
हा आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
आणि श्री गणेश प्रसन्न, जे हनुमान प्रसन्न, भास्कर बोध चौधरी
डावी साईड, डावी. अरे, आत्ता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड, धन्यवाद.
दिली आहे. हनुमान प्रसन्न, दुर्गा माता प्रसन्न, तुंगा ग्रुप पाषणे.
बरं उभा राहावं लागेल. आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड गुलाल पंचा डाव्या साईडला गुलाल द्या.
आणि बघा आमच्याकडे दुसऱ्या बिंदूला नुकताच.